आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगानं आज आम्ही सन्माननीय सिद्धरामा पाटील साहेब, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू, आज सर्व संपादक यांना आज निमंत्रित भेंडमध्ये बोलवलं. खरं तर विशेष नाविन्यपूर्ण आज या ठिकाणी आम्ही सोहळा संपन्न करत आहोत की शेतकऱ्यांसाठी, आमच्या भेंडमधल्या शेतकऱ्यांसाठी त्यांचा वेळ आणि पाणी बचतसाठी आम्ही एक ड्रोनचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्या प्रायोगिक तत्वावर आम्ही त्यांचं उद्घाटन या ठिकाणी पाटील साहेबांच्या हस्ते करत आहोत. त्याचबरोबर आम्ही AI technology, जे काही वेदर स्टेशन आहे, सेन्सर आहेत, हेही आज या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत आहोत. खरंच तर आज भेंडमध्ये वास्तविक स्वरूपामध्ये जे काय आमचं काम चालू आहे, जे जलसंधारण असेल, वृक्षसंधारण असेल, स्वच्छतेवर असेल, असे वेगवेगळी गावं पेपरमध्ये न देता वास्तविक स्वरूपात बघायला यावी अशी आम्ही विनंती केली आणि त्या आमच्या विनंतीला मान देऊन भेंडचा गावभेट दौरा या ठिकाणी त्यांच्या उपस्थित होत आहे. आम्ही अनेक ज्या काही या भेंड गावामध्ये योजना झालेल्या आहेत, जे काही अभियानं झालेले आहेत आणि जे काही शेतकऱ्यांसाठी कामं केले आहेत, पाण्यावर कामं केले आहेत, हे वास्तवात पाहण्यासाठी आज आम्ही भेंडमध्ये त्यांना दाखवत आहोत. खरं तर आज त्यांचं एवढा व्यस्त वेळ काढून या ठिकाणी आले. आम्ही भेंड ग्रामस्थ त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि जे आज नाविन्यपूर्ण, आज मला वाटतं सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात प्रथमच ग्रामपंचायतीच्या वतीने ड्रोन शेतकऱ्याच्या फवारणीसाठी, पिकांसाठी हे त्या ठिकाणी उपलब्ध होत आहे. हे मला अभिमानाची गोष्ट आहे. मी पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रायोगिक तत्वावर हात लावून त्याचं उद्घाटन झालं असं करावं अशी विनंती.
पिकांची लागवड म्हणजे ह्या गावाला नवीन वाणाची ओळख करून दिली आणि दुसरं पावसाच्या पाण्याचे संवर्धन, म्हणजे आपण त्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतो. पैकी आम्ही सुरुवातीला साहेब मग विचारत होते काय केलं, आम्ही सर्वप्रथम माती परीक्षण केलं भेंडमध्ये की मग टोटल जवळजवळ 150 आहे इथं, पण आम्ही 217 जवळजवळ ठिकाणचं, त्यापैकी एका लॅबोरेटरी जी क्रिसाटकडे ज्या एसआयटी लॅबोरेटरी येते, त्या लॅबोरेटरीमध्ये आपण हे पूर्ण.